नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी म्हणजेच वाणिज्य या शाखेतील Account या विषयाचा सराव प्रश्नपत्रिकेची आज आपण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेच्या तयारी करण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा पार्ट जो असतो तो सराव करणं, प्रश्नपत्रिका सोडून त्याचा सराव करणं आणि त्या सरावामध्ये आपल्या काही चुका होतात त्या चेक करून त्या दुरुस्त करणं आणि मग बोर्डाच्या परीक्षेला जाणं हे एक फार महत्त्वाची गोष्ट असते. त्याचाच आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. मित्रांनो, चला पाहूया कशा पद्धतीची ही क्वेश्चन पेपर आहे. या प्रश्नपत्रिकेचा वापर तुम्ही सराव करण्यासाठी करायचा आहे. सुरुवातीला पहिला प्रश्न, Attempt the following sub question म्हटले वीस मार्कासाठी. मी या आधी ज्या काही प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत त्यामध्ये सांगितलं होतं की पहिला प्रश्न हा तुमचा वीस मार्काचा असतो जवळपास सगळ्या क्वेश्चन पेपरमध्ये. इतिहासाच्या क्वेश्चन पेपरमध्ये थोडंसं प्रश्नांमध्ये बदल होता. पहिल्या प्रश्नामध्येच वीस मार्काचा नव्हता, तर पहिला आणि दुसरा मिळून वीस मार्काचा होता. पण बरेचसे प्रश्न आणि विषय हे पहिला प्रश्न वीस मार्काचा अशा पद्धतीचेच आहेत, तर अकाउंटमध्येही आपल्याला ते या ठिकाणी पाहायला मिळते. तर यामध्ये पहिला उपप्रश्न, Select the correct option and rewrite the sentence statement अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. पाच सें स्टेटमेंट या ठिकाणी दि दिलेले आहेत आणि ते ऑप्शनमधून योग्य ऑप्शन चूज करून आपल्याला ते सेंटेन्स कंप्लीट करायचे आहेत, स्टेटमेंट कंप्लीट करायचे आहेत. पाच स्टेटमेंट या ठिकाणी दिलेले आहेत. यानंतर B, write the word, phrase or term which can substitute each of the following statement. खाली आपल्याला काही वाक्य दिलेले आहेत, त्यासाठी एक वर्ड किंवा एखादी टर्म जी वापरतो आपण ती टर्म कोणती आहे ती ओळखायची किंवा एखादी फ्रेज ज्यासाठी असते तर ती ओळखण्यासंदर्भातला हा प्रश्न आहे. सो इथं आपल्याला पाच स्टेटमेंट दिले, त्या वाचून तुम्हाला कुठली फ्रेज, वर्ड किंवा टर्म आठवली किंवा सांगता येईल ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर C, do you agree or disagree with the following? Agree or disagree आहात का ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. त्याचेही पाच स्टेटमेंट या ठिकाणी आहेत, ते ओळखायचे आहेत, त्यालाही पाच मार्क आहेत. त्यानंतर D, find the odd one. इथे काही आपल्याला शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये आलेला ऑड वर्ड कोणता आहे. ऑड म्हणजे गटात न बसणारा शब्द याच्यातून आपल्याला निवडायचा आहे. तर इथं आपल्याला पाच क्वेश्चन आहेत त्या पाचमध्ये प्रत्येकातून एक एक ऑड वर्ड आपल्याला निवडायचे आहे, त्याला पाच मार्क आहे. असा हा पहिला प्रश्न ए बी सी डी चार प्रश्नांचा पाच पाच मार्काचा वीस मार्क या ठिकाणी होऊन जातात. त्यानंतर क्वेश्चन नंबर दोन, the following is the balance sheet or of Reshma and Rohini sharing profit and losses in the ratio three raise to two as on thirty first March two thousand twenty three. Balance sheet दिलेला आहे आणि या प्रॉब्लेममध्ये रुपाली is admitted म्हणजे ॲडमिशनवरती आधारित असलेला हा प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. त्याचे आपल्याला काही घटक दिलेले आहेत पाच सहा, त्यावरती आधारित हा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व करायचा होता. Prepare revaluation account, partner capital account and balance sheet of new firm आपल्याला या ठिकाणी क्रिएट करायचं. त्यानंतर त्याला ऑर क्वेश्चन एक बॅलन्स शीट दिलेला आहे आणि पार्टनरचा काय विचारलं या ठिकाणी, retire of the business. Preeti ह्या फर्ममधून रिटायर होते, तर रिटायरवरती आधारित असलेला प्रॉब्लेम आहे. त्यांचं बॅलन्स शीट दिले आहेत आणि खाली काही स्टेटमेंट पण दिलेले आहेत, त्याच्या संदर्भात झालेले ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत. त्याच्या आधारे आपल्याला prepare profit and loss adjustment account, capital account of partner and balance sheet of new firm create करायचे. ह्यानंतर तिसरा क्वेश्चन, इथं आपल्याला Nayan Sanjay are partner showing profit sharing profit and losses equally. तर रेशोचा काही इथं प्रश्न नाही, इक्वली करता मी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट होऊन जाईल. त्याचं बॅलन्स शीट दिलं आहे आणि pass necessary journal entries and write up the realisation account and partner capital account. त्यानंतर त्याला ऑर क्वेश्चन आहे, journal entry in the book of Nilesh. तर इथं आपल्याला काही दिलेले आहे ट्रान्झॅक्शन, त्याचे आपल्याला जनरल जर्नल एंट्री करायच्या होत्या बुकमध्ये. क्वेश्चन चार, सुमन लिमिटेड इक्विटी शेअरच्या बाबतीत दिलेलं आहे. तर इथं काय म्हणतात त्याला, pass jour journal entry in the book of company, कंपनीच्या बुकमध्ये ते आपल्याला एंट्री करायची आहे त्याच्या संदर्भात झालेल्या. आणि त्याला ऑर प्रश्न आहे, जर हे तुम्हाला क्वेश्चन चार नाही समजला तर इथं दुसरा प्रश्न त्याला ऑर होता, explain the importance of computerise accounting system. ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम अवघड जातात तर त्यांना थेअरीचा एक पार्ट असतो अकाउंटिंग जनरल अकाउंटिंग सिस्टीमच्या कॉम्प्युटराईज Account सिस्टीमवरती आधारित असलेला. तर तो पाठ केला तर तुम्ही इथं उत्तरं त्याची लिहू शकाल. त्याला ऑर क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि प्रत्येक ठिकाणी असतो तो क्वेश्चन. क्वेश्चन नंबर फाईव्ह या ठिकाणी दिलेला आहे आणि फाईव्हमध्ये ओके थर्ड पेज आपलं रिपीट झालेलं आहे. ओके, हां, फाईव्ह नंतर हे आहे डेड, वर्षा डेड झालेली आहे, तर डेटच्या संदर्भामधला देखील प्रॉब्लेम या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याला ऑर क्वेश्चन ह्या ठिकाणी in prepare comparative income system हा एक क्वेश्चन याला ऑर आहे. क्वेश्चन सिक्स क्वेश्चन सिक्स पाहून घ्या कशा पद्धतीचा क्वेश्चन आहे, कशावरती बेस आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतोय. ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे आणि काय करायला सांगितलेलं आहे, शुड हां या ठिकाणी काय म्हणले, receipt payment account of City Hospital Mumbai, prepare income and expenditure account for the year. Income and expenditure account करायचे आहे अँड बॅलन्स शीट क्रिएट करायचे यांचं. ओके, या क्वेश्चनवरती आधारित असलेलं काही ॲडजस्टमेंट पण आहे त्या ठिकाणी ॲडिशनल, त्या पण पाहून घ्यायच्या. नंतर क्वेश्चन नंबर सात, याचाही आपल्याला following balance sheet trial account, prepare trading and profit and loss account of the year and balance sheet of as on the date. Balance sheet पण करायची त्या दिवसाची, प्रॉफिट लॉस पण Account या ठिकाणी करायचं आहे, त्याच्या ॲडजस्टमेंट पण दिलेले आहेत त्याही या ठिकाणी करायचे आहेत. तर अशा पद्धतीची ही प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायला मिळते. फारसं काही याच्यामध्ये आपल्या जनरल याच्याशी हा सब्जेक्ट रिलेटेड नसल्याने जास्त काही इथं इन्फॉर्मेशन मला सांगता येत नाही आहे. तुम्ही ह्या गोष्टी शिकलेला आहात, तुम्हाला हे प्रॉब्लेम समजत असतील, घटक समजत असतील, ते व्यवस्थित समजून घ्या आणि त्याचा सराव करा. हे सगळ्या क्वेश्चन पेपर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती येऊन जातील. जॉईन होण्यासाठी तुम्हाला इन्फॉर्मेशन आपण दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या विषयांच्या संदर्भातल्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.